आलीस का? ये ये.
आल्या महाराणी, या. माहेरून आल्यात ना, पहा ना त्यांचा थाट. वैताग आहे. काय ती साडी आणि काय ते ब्लाऊज बया. गरमी आहे. आमच्या वेळेस नव्हतं एवढं माहेर. चार चार आणि आठ आठ दिवस गेला एका गाडीनं का दुसऱ्या गाडीनं वापस यावं लागायचं. आणि हे पा सोंग, आज आठ दिवस झाले. हं? झालं बाई यांचं सुरू. काय आणलं एवढं बॅग भरून? हं?
काय ग मम्मी, अजून ती घरात पाऊलच ठेवते तर तुझी झाली कटकट सुरू.
हो रे हो, तुला तर तेवढंच बोलायला पाहिजे. बायकोचा बैल नुसता. हं? हं.
बरं असू दे. मग स्मिता, कशी झाली भाऊबीज? भावाने फटाके वगैरे आणले होते की नाही? तू फोडलेस की नाही काही फटाके?
अहो, फटाके तर खूप आणले होते दादांनी, पण मला बाई भारी फटाक्याची भीती वाटते, त्यामुळे मी एकही फटाका नाही उडवला. हम्म.
काय सुनबाई, इतक्या दिवसात सासूबाईकडून काही तर शिकत होतो तुम्ही. काय तुमची गंमत अशी.
काय? हम्म, तुमचीच कमी होती. हं.
अरे आम्हाला फटाके आणायची गरजच नाही पडली. हा.
काय म्हणालात मामांजी? मला समजले नाही काही.
मग आपल्या घरात सर्व प्रकारचे फटाके फुटत्या मालकीनबाईच्या तोंडातून, पण तू माहेरी गेल्यापासून तर रोज कधी फुलझडी, कधी बॉम्ब, तर कधी लवंगी फटाका चालूच आहे. बरोबर आहे ना मालकीनबाई? औ.
तुम्हीच राहिले होते. हं.
बरोबर बोल राहिला ना सुमित मी?
नाही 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 मम्मी, नाही नाही.
सुनबाई माहेरी गेल्यापासून कसे फटाके फुट राहिले घरात, रोज नवे नवे, आहे की नाही? कधी तुझ्यावर, तर कधी माझ्यावर, तर कधी उरले सुरले पोरावर. बरोबर आहे की नाही मालकीनबाई?
बाबा तुम्ही सुद्धा? बाई.